विद्यार्थी मैत्रिणींनो, BULL'S EYE ACADEMYमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेच्या एक्झामबद्दल आपण महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत, जे आता 14 फेब्रुवारीला पहिल्या शिफ्टमधील एक्झाम होणार आहे. तर आपल्याला आता म्हणजे कशा पद्धतीचे म्हणजे स्ट्रॅटेजी असायला पाहिजे. आता जे जे महिला व बालविकास विभाग पुणे आयुक्ताची एक्झाम झाली तर त्यामध्ये कोणते म्हणजे कोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते, तर त्या प्रश्नांच्या अनुषंगाने आपण अंगणवाडी मुख्यसेविकेच्या एक्झामचं म्हणजे नियोजन करणार आहोत. तर बघा, तर ते एक्झामसुद्धा TCSद्वारे घेण्यात आलेली आहे, महिला व बालविकास विभाग पुणे आयुक्ताची. आणि आपलं अंगणवाडी मुख्यसेविका जे ICDS म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना मुंबई आयुक्ताची आहे, तर ते सुद्धा TCS कडूनच घेण्यात येणार आहेत. तर त्यामध्ये अभ्यासक्रम काय होता जो महिला व बालविकास पुणे आयुक्ताच्या, तर त्यामध्ये मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता आणि GK GS हे 25-25 प्रश्न होते. तर आपल्याला अभ्यासक्रम थोडा वेगळा दिलेला आहे. जसं GK आपल्याला GK म्हणजे सामान्य ज्ञान 20 प्रश्न आपल्याला असणार आहेत, मराठी व्याकरणावर 10 प्रश्न असणार आहेत, इंग्रजीवर 10, बुद्धिमत्तेसाठी 20 प्रश्न असणार आहे आणि महिला व बाल विकास योजना व कायदे यावर 20 प्रश्न, म्हणजे व महिला व बाल विकास योजनावर 10 प्रश्न येतील, कायदे याच्यावर 10 प्रश्न येतील, पोषण अभियानवर 10 प्रश्न येतील आणि संगणकावर 10 प्रश्न. तर जे तांत्रिक घटक आहे तर त्या तांत्रिक घटकावर 60 प्रश्न म्हणजे 60 नाही, एक मे 20 20 40 म्हणजे 40 प्रश्न म्हणजे 80 गुण आपल्याला तांत्रिक घटकावर येणार आहेत. तर ते वेगळे आहेत. बुद्धिमत्तेवर 20 प्रश्न. तर त्या एक्झाममध्ये म्हणजे जसं इंग्रजीचा विचार केला तर इंग्रजीमध्ये कोणते प्रश्न आले होते त्यांना, तर पॅसेज त्यांना होता, सिनोनिम अँटोनिम्स होता, प्रोव्हर्ब होता, वन वर्ड सबस्टिट्यूशन आणि इरर आणि टेन्ससुद्धा होतं. तर आपल्याला फक्त 10 प्रश्नच इंग्रजी वर येणार आहेत. तर पॅसेज येईल की नाही माहीत नाही, पण येऊ पण शकतो किंवा नाही पण आपण सांगू शकत नाही. पण आपण मराठीमध्ये काय करायला पाहिजे, मराठीमध्ये त्यांनी दिलं आहे पहिल्या शिफ्टला कोणते प्रश्न आले होते त्यांना, मराठी मध्ये फक्त व्याकरण आलेला होता, उतारा नव्हता पहिल्या शिफ्टवाल्यांना, दुसऱ्या तिसऱ्या शिफ्टवाल्यांना शायद उतारा असू शकते असेल. प्रयोगावर प्रश्न आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, शब्दांच्या जाती, वाक्याचे प्रकार आणि काळ यावर प्रश्न आले होते. त्यामुळे आपल्याला सुद्धा हे करून ठेवायला पाहिजे. प्रयोग, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, शब्दाच्या जाती, वाक्याचे प्रकार आणि काळ हे करायला पाहिजे. प्रयोग करून ठेवा, कारण 2024चे तुम्ही आधी झालेले TCSचं पेपर बघा, त्यामध्ये पण हाच पॅटर्न पूर्ण फॉलो केलेला आहे. हा या ठिकाणी देण्यात आलेलाच पॅटर्न आधीच्या एक्झामला सुद्धा आहे. तर बुद्धिमत्ता, गणित या ठिकाणी या एक्झामला नव्हता, बरोबर. TCSद्वारे घेण्यात येणाऱ्या एक्झाममध्ये गणितावर कमी प्रश्न असतात, बुद्धिमत्तेवर जास्त असतात आणि त्यामध्ये संख्या मालिका, अक्षर मालिका, असतात, ज्या गाडलेल्या जागा वगैरे दिलेल्या असतात त्यावर जास्त प्रश्न असतात. त्यामध्ये अजून आरशाची प्रतिमा वगैरे पण राहू शकते किंवा असं गोल ते बैठक व्यवस्था असते ते त्यावर प्रश्न असतात. डावीकडून एक म्हणजे एक्स व्यक्तीचा एवढा क्रमांक आहे, उजवीकडून ह्या व्यक्तीचा वेगळा म्हणजे ह्या क्रमांकावर आहे आणि एकूण संख्या, तर मग मधामध्ये किती संख्या आहे, अशा पद्धतीचे प्रश्न किंवा नातेसंबंध असे म्हणजे बुद्धिमत्तेवर जास्त प्रश्न विचारले जाणार आहेत, कारण 20 प्रश्न असणार आहेत आणि त्यावर आपल्याला 40 गुण मिळणार आहे. तर बुद्धिमत्तेवर जास्त फोकस करा, म्हणजे मॅथचं पण करा, पण बुद्धिमत्तावरच प्रश्न विचारले जातील जास्तीत जास्त. आणि सर्वात मोठा आणि टफ विषय आहे तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान टफ यासाठी बोलली की कारण त्याचा आवाका खूप मोठा आहे, त्यामुळे. तर यामध्ये चालू घडामोडी 2024वर जास्त प्रश्न होते असं म्हणजे सांगितलं, ज्या एक्झाम विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलं त्यांच्याकडून घेतलेली माहिती आहे. तर निधन आणि योजना यावर प्रश्न होते. इतिहास त्यामध्ये आधुनिक म्हणजे आधुनिक इतिहास होता, समाजसुधारक सावरकरावर प्रश्न होता, राज्यशास्त्रामध्ये विधिमंडळावर प्रश्न, भूगोल, हवामान प्रश्न आणि महिला बाल विकास कायद्यावर एक प्रश्न होता, असं म्हणजे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे पहिल्या शिफ्टमध्ये. तर आपली एक्झामसुद्धा ICDS विभागामार्फतच होणार आहे, त्यामुळे करंटमध्ये सुद्धा करंट करत असताना ज्या महिला व बालकांशी संदर्भात म्हणजे योजना, कायदे काय किंवा काही महत्त्वाचे अहवाल किंवा आपलं नाही तर इतर राज्यामध्ये असलेले किंवा असं जगात वगैरे असं म्हणजे ज्या महिला व बालकांशी संदर्भात ज्या घडामोडी आहेत त्यावरील करंट जास्त विचारल्या जाऊ शकतो आपल्या एक्झामला. जी म्हणजे GK GSलासुद्धा म्हणजे करंटवर प्रश्न विचारले जात आहेत, 7-8 प्रश्न तरी करंटवर येत आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दुसऱ्या शिफ्टमध्ये पण त्याच पद्धतीनं आलेलं आहे. तर बघा यामध्ये जे आपलं बुद्धिमत्तेमध्ये त्यामध्ये नंबर सिरीजला 5 प्रश्न आहे, अल्फाबेट सिरीजला 5 ते 7 प्रश्न सांगतात, कोडिंग डिकोडिंग 5 ते 7 प्रश्न आणि पजल 4 ते 5 प्रश्न आलेले आहेत म्हणून सांगितलं आहे. इंग्रजीमध्ये पॅसेज आलेला आहे त्यांना, कारण 25 प्रश्न होते त्यांच्या एक्झाममध्ये, त्यामुळे सिनॉनिम्स अँटोनिम्स आहे, फ्रेजेस प्रेपोजिशन, टेन्स आणि वन वर्ड सबस्टिट्यूशनवर आलेले आहेत. मराठीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी दुसऱ्या शिफ्टला समास आलेला आहे, नवीन ह्या भेटलं न, समास, विभक्ती, काळ, वाक्याचे प्रकार आहेत, अवयव, नामाचे प्रकार आणि सर्वनामावर विचारले आहे, त्यामुळे सगळ्याच अभ्यास करायला पाहिजे. स्टॅटिस्टिक GK, समाजसुधारक आणि चळवळी, राज्यशास्त्रामध्ये 2 प्रश्न होते म्हणतात, हवामानासंबंधित भूगोलामध्ये प्रश्न, महिला व बालविकास विभागातील योजना आणि सामान्य ज्ञान यावर प्रश्न, कारण त्याच विभागाद्वारे एक्झाम. अर्थशास्त्रावर सुद्धा 2 प्रश्न आहेत म्हणून सांगितले आहे. करंटमध्ये बघा ह्या दुसऱ्या शिफ्टमधले म्हणजे काय म्हणजे विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे की एकूण 8 ते 10 प्रश्न करंटवर होते म्हणतात आणि ते पण नोव्हेंबर ते जानेवारी यावर 4 ते 5 प्रश्न होते.
सर्व प्रश्न मुख्यत्वे 2024च्या वर्षातील होते म्हणून सांगितलं आहे. त्यामध्ये योजना, फंड अलोकेशन आणि दिनविशेष यावर थोडा जास्त भर होत आहे असं सांगितलं आहे. त्यानंतर मग थर्ड शिफ्ट 10 फेब्रुवारीचे जे एक्झाम झाली ते थर्ड शिफ्ट. आता उद्यासुद्धा एक एक्झाम आहे, महिला बाल विकास विभाग पुणे आयुक्ताची उद्या पण एक्झाम आहे, म्हणजे 13 फेब्रुवारीला एक्झाम आहे. त्या शिफ्टमध्ये कसे प्रश्न येतात ते माहीत नाही, बघू, ते माहीत होतीलच तेव्हा मी घेणार व्हिडिओ. तर मराठीमध्ये विरुद्धार्थी, समानार्थी, अवयव, समास, विभक्ती, म्हणजे विद्यार्थ्यांनी सांगितलेली माहिती आहे ते कलेक्ट करून आणि हे म्हणजे PDF एक टेलिग्राम चॅनलला होती ते काढून मी सांगत आहे. तर बुद्धिमत्तामध्ये तेच आहेत, सगळे शिफ्टवाले तेच सांगत आहे. Alphabet, number series, missing number होते. इंग्रजीमध्ये सुद्धा पॅरेग्राफ त्यांना होता, antonym, synonym, phrase, error, sentence क्रमाने लावा. सेंटेन्स म्हणजे आधीचाच पॅटर्न आहे, काहीच चेंज नाही आहे. 2024चे तुम्ही TCSचे पेपर बघा, त्यामध्ये हाच पॅटर्न असेल, तुम्हाला दिसेल. तर इतिहासमध्ये विशेष करून समाजसुधारकावर थोडा जास्त भर आहे, लक्षात घ्यायचा. बाबासाहेब आंबेडकर महाचौदा तळ्यावर प्रश्न आहे त्यांना, हवामान, क्रांतिसिंह नाना पाटील हा आधीच्या म्हणजे आधीच्या पेपरमध्ये सुद्धा क्रांतिसिंह नाना पाटीलवर प्रश्न आहे. कोकण हवामान आणि अर्थसंकल्पातील कलम विचारलं, राज्य विधानसभेवर कलम विचारले म्हणून प्रश्न विचारला म्हणजे सांगितलं आहे. तर आपण आता कोणत्या विषयावर आपण फोकस करायला पाहिजे, तर सर्व शिफ्टचे टॉपिक सारखे येत आहेत इंग्रजीमध्ये. बुद्धिमत्ता गणितमध्ये सुद्धा काय करायचं, तर जे टॉपिक येत आहेत एक्झामला ते तर आपल्याला इथं म्हणजे आपण हे बघितलं तर यावरून आपल्याला समजते की बुद्धिमत्तामध्ये आपण नंबर सिरीज आहे, अल्फाबेट आहे, तर म्हणजे बुद्धिमत्तेवरच जास्त प्रश्न येणार आहे, त्यामुळे ते प्रॅक्टिस थोडा जास्त करा. मराठी तर मराठी व्याकरणामध्ये तर सर्वच मराठी व्याकरणाचा सर्वच अभ्यास करणे महत्त्वाचे आहे, कारण काही सांगता येत नाही कोणत्या शिफ्टला कसा येईल काय. आणि याच्यामध्ये GK GSमध्ये सर्वात जास्त आधुनिक भारताचा इतिहास आहे, समाजसुधारक, महिला व बालविकास विभागाचे कायदे आहेत, योजना आहेत, त्यावर भर द्या. राज्यशास्त्रामध्ये ठराविक कलम, विधानसभा, विधान परिषद, राज्याच्या भूगोल, त्यामध्ये नद्या, पर्वत, हवामान, प्रसिद्ध स्थळे, धबधबे, अभयारण्य यावर भर द्यायला पाहिजे ह्या एक्झामसाठी आपलं. आणि महिला बाल विकास विभागाची एक्झाम आहे, त्यामुळे ICDS यावर जास्त भर असेलच. तसं तांत्रिक घटकाचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे, तसं आपण म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला खूप व्हिडिओ टाकलेले आहे, म्हणजे कायद्याचे म्हणजे सर्व सराव प्रश्नांचे व्हिडिओ वगैरे टाकले आहेत, त्यातूनच म्हणजे प्रश्न येणार आहेत, त्यावरच प्रश्न येऊ शकतात. संगणक आहे, पोषण अभियान, तर जे तांत्रिक घटक आहे ते महत्त्वाचे आहे, त्यावर जास्त फोकस द्या. आणि बुद्धिमत्ता आणि GK GS, कारण मराठी इंग्रजीला खूप कमी प्रश्न आहेत, 10-10 प्रश्न असणार आहेत मराठी इंग्रजीला. ते त्याकडे म्हणजे पूर्ण दुर्लक्ष करा असं मी म्हणणार नाही, ते पण अभ्यासा, पण जास्तीत जास्त फोकस हा तांत्रिक घटक, बुद्धिमत्ता आणि GK GSवर द्या. तर 14 फेब्रुवारीच्या एक्झामला म्हणजे असं मला एक कमेंट होती की मी पहिल्यांदाच एका मुलीची कमेंट होती की मी पहिल्यांदा एक्झाम देत आहे, तर मला सांगा की डॉक्युमेंट्स कोणते घेऊन जायचे. तर ह्या एक्झामला जाताना किंवा कोणत्याही एक्झामला जाताना आपल्याला डॉक्युमेंट्स कोणते असतात, तर आपली हॉल तिकीट लागत असते. त्यासोबतच आपल्याला साधे म्हणजे पारदर्शक निळ्या किंवा काळ्या शाईचा पेन 2 लाख म्हणजे 2 घेऊन जायच्या, कारण कोणती पेन चालली नाही तर म्हणून 2 तरी पेन घेऊन जायच्या. आणि कोणती पण एकच शाई वापरायची, एक तर काळी वापरा किंवा निळी वापरा. त्यासोबत अधिकृत ओळखपत्र, आपल्याला ओळखपत्र आपल्या एक्झाम फॉर्म भरताना आपण जे डॉक्युमेंट सबमिट केलं, ज्याच्यामध्ये तुम्ही आधार कार्ड कोणता वापरला, तुम्ही लग्न जर तुमचं लग्न वगैरे झालं असेल तर लग्नानंतरचं वापरल्या की लग्नाआधीचं वापरल्या, कोणत्या नावाने फॉर्म भरल्या, ज्या नावाने फॉर्म भरल्या त्या नावाचंच तुम्हाला ID proof घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर प्रवेशपत्र म्हणजे आपलं हॉल तिकीट. तर आणि हॉल तिकीट मध्ये यांनी म्हणजे असं मेन्शन केलं आहे की ते रंगीत छायाचित्र असावे आणि दोन्ही म्हणजे ह्या हॉल तिकीटचे ते 2 पेज आहे, म्हणजे एका ठिकाणी आपल्याबद्दल पर्सनल माहिती आहे आणि दुसऱ्या पेजमध्ये सूचना दिलेल्या आहेत. तर त्या दोन्ही पेजेसची छायांकित म्हणजे रंगीत छायाचित्र असलेले आपल्याला A4 size पेजवरील आपल्याला ते हॉल तिकीट डाउनलोड करायची आहे. आणि पाण्याची पारदर्शक बाटलीसुद्धा आपल्याला ठेवता येणार आहे. आणि परीक्षेला जात असताना म्हणजे 1.5 तास पूर्वी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहायला त्यांनी सांगितलं आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं. तर कोणते डॉक्युमेंट्स लागते मी सांगितले आहे. जर तुम्ही लग्नानंतरच्या नावाने एक्झाम फॉर्म भरलं असणार तर तुम्हाला सोबत म्हणजे विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा मग गॅझेट असतो, त्या दोनपैकी एक तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे सोबत ठेवावं लागणार आहे, कारण ते विचारण्यात येणार आहेत. आणि महत्त्वाच्या सूचनामध्ये म्हणजे तुम्ही जे काही लिहिता, म्हणजे जर तुम्हाला काही पण रफ लिहायचं असेल तर ते हॉल तिकीटवर लिहून चालणार नाही, कारण हॉल तिकीटवर जर लिहिल तर उमेदवारांना प्रवेशावर कोणीही काही लिहिलं असतं ते परीक्षेतील गैरप्रकार आहे असं मानल्या जाईल. त्यामुळे म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे करू नका, कारण काहीचे कसं असते, काही प्रश्न आपल्याला पुढच्या एक्झामला उपयोगी होतील म्हणून हॉल तिकीटवर म्हणजे छोट्या अक्षरांमध्ये वगैरे ते प्रश्न लिहून ठेवले जातात, म्हणजे वेळ असते तेव्हा, तर तसं करू नका. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.